ते बघ कुठे जाऊन बसले, खाली गेले त्याने. ये ना इकडं. ए रात्र आहे आता, चल इकडे. हे बसले निवांत, याला कळतंय सगळे, लय हुशार आहे. <laughs> गोलू मालू आलू मालू. ये कौन सा मंत्र है? तुम मेरे बस में हो, है ना? आलू मालू चालू. हं, हे येत नाही, हे खाली बसले आहे का हेच? हे येड आहे बाबा. ही टप्या ना टप्या लय गोंधळ करतो तू. एकतर पुरी गेले आज, आता उद्या येतात, परवा दिवशी येतात संध्याकाळी. जरा बी खाली आले नाहीत हे चार पाच दिवस. जा की बस की. हाँ पकडो इसको, पकडो. काय आता? अय सुभा कसं आले खाली आता? हे लोक गेले, आता परत येणार परवा दिवशी मंगळवारी आहे का? जरा पण खाली येत नव्हते. रात्रीचे यायचे तर मला औषधं चाललंय ते येऊन कधी खाऊन खेळायचे काय माहीत नाही. टप्या टप्या खाली ये. तुला ना लय मला पळवायला लागलाय बाबा. चल चल खाली खाली चल, कचरा आहे त्याच्यात पाडशील. आहे का आहे का आहे का आहे का? अरे काय नाटकं लावले तू खालीवर? आता ही चालली. ए ध्यान थांब आता, बॅटच घेऊन येते तुला. त्याला घाबरतात.
गूगल में लिखते हैं ऐसे ही.
बॅडमिंटन येतोय का? ए रावडी राठोड, चल तू खाली चल आता, चल आतमध्ये. हे कसं येते पळून आल, तो येत नाही.
चल चल वरती चल, घरात चल. सोडलं ना आता थोड्या वेळ. हाय हल. बघितलं का, हे दुसरं मांजर आले, बघितलं का? हा घुसळलं असतं ना. चल चल वरती. अंग फुगून चालले त्याच्या अंगावर. बघितलं का कसलं अंग फुगवले. तो बोकाय मांजर असतं तर काय नाही. चला मधी मधी चला तुम्ही, मधीच बरे रे बाबा. नशीब खाली गेले म्हणून. हा तिथं ए मला गुरकावतंय. हा दिन एक रट्टा. मी काय केलंय तुला? त्याला बघितलं अंग फुगवले आणि वरी आलं तर माझ्यावर अंग फुगून येऊ लागले. कमाल आहे तुझी. ए सोबड्या.